नमस्कार, WH news digital मध्ये तुमचे स्वागत आहे. मी शीतल खवसे. आजच्या बातमीचे प्रायोजक आहे यश इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचर्स, वाडी, नागपूर. आम्ही असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. बातम्या लपवत नाही, दाखवितो. मग ते राजकारण असो किंवा सामाजिक, भ्रष्टाचार असो की अन्याय अत्याचार, आम्ही निर्भयपणे बातम्यांना देतो महत्व. तुम्ही सुद्धा महत्व द्या व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. बघूया आजची विशेष बातमी.
मी थांबते तिथे इकडल्या साईडला तर.
मॅडमसाठी एकदा जोरदार टाळ्यांचा गजर होऊन जाऊ द्या. श्रृंगार की हुई स्त्रियों से ज्यादा सुंदर लगती है संघर्ष करती हुई स्त्रियां. सुकेशनी ताईसाठी एकदा जोरदार टाळ्यांचा गजर होऊन जाऊ द्या. यानंतर.
त्यागमूर्ती माता रमाईच्या 127व्या जयंतीनिमित्त आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा देते. आज या पुरस्कारासाठी मला आपण सिलेक्ट केलं त्याबाबत मी आपणा सर्वांचे आभारी आहे. संपूर्ण विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, बहुजनांना शिक्षणासाठी प्रगतीची दालने उघडी करून देणारे महात्मा ज्योतिबा फुले, देशातील करोडो अनुयायींना, शोषितांना, कामगारांना भारतीय राज्यघटनेच्या माध्यमातून न्याय मिळवून देणारे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता सावित्री यांच्या प्रतिमेस मी अभिवादन करते. इथे उपस्थित भंतेजी यांना मी त्रिवार अभिवादन करते. त्याचप्रमाणे व्यासपीठावर उपस्थित असणारे आपणा सर्वांचे लाडके सिद्धार्थ गायकवाड सर, सुकेशनी तेलगोटे मॅडम, आज यांच्याशी मला प्रथम दर्शनीच आमची भेट झालेली आहे. झाडे मॅडम, मेश्राम मॅडम, विजय दादा नेहमी सोबत असतात, तिकडे बागडे सर आणि इथे उपस्थित सर्वांनाच माझा सप्रेम जय भीम. आज मनोज राजा यांच्या निमित्ताने का होईना प्रबोधनात्मक कार्यक्रमाचे त्यांनी जी काही प्रस्तुती केली खूपच ती म्हणजे खूपच अशी सुंदर सुंदर त्यांनी गाणे आपल्यासमोर प्रस्तुत केलेले आहे. प्रस्तुतीला आपण खरंच हार्दिक शुभेच्छा द्यायला पाहिजे. यानंतरही आपल्याला आपण त्यांना ऐकणार आहोत. माता रमाईचं खरं तर मनोगत व्यक्त करताना मला सुद्धा दोन ओळी गावाशा वाटतात दादा.
बिलकुल.
गरिबी जरी त्या संसारात होती, गरिबी जरी त्या संसारात होती, रमाची भीमाला तरी साथ होती, रमाची भीमाला तरी साथ होती. भीमराव होते दिव्याच्या समान, अन त्या दिव्याची रमा वात होती, अन त्या दिव्याची रमा वात होती. Thank you, thank you very much. सर्वांना माझा सप्रेम जय भीम. धन्यवाद.
बातमी बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. आज एवढंच, पुन्हा भेटूया नवीन बातमी सोबत. WH news सोबत राहा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुक इंस्टाग्रामवर फॉलो करा, जाहिरात देऊन आर्थिक मदत करा. धन्यवाद.